आणि आणि खरंच आहे सचिन वालावलकर साहेब की राजकारणामध्ये माझ्यामध्ये मी दोन स्वभाव बघितले, एक जो तुम्हाला दिसला आणि एक जो तुम्हाला दिसला नाही. आता केसरकर साहेबांबरोबर आता मी त्यांच्या अनेक गोष्टी माझ्यामध्ये घेतोय, अनेक गोष्टी, पण मला भीती अशी आहे की त्यांचा परिणाम माझ्यामध्ये घेण्यापेक्षा माझा परिणाम त्यांच्यावरती होऊ नये याची पण काळजी मी घेतोय, नाहीतर गडबड होणार. पण मुळातच असं काही नव्हतं, कारण का मला आठवतं केसरकर साहेब दोन हजार नऊ मध्ये त्यांची एक व्हॅन होती आणि मी खासदारकीचा उमेदवार होतो आणि केसरकर साहेब जेव्हा जेव्हा माझ्या प्रचाराला होते ती निवडणूक मी जिंकलो. दोन हजार नऊला माझ्या प्रचारात होते आणि त्यांनी तो पूर्ण मतदारसंघाचा दौरा काढला होता. तेव्हा मला वाटतं केसरकर साहेब आमदार नव्हते, मला त्यांनी अगोदर खासदार केलं आणि मग ते आमदार झाले. आणि म्हणून वालावलकर साहेब ह्या जिल्ह्यामध्ये जे मंत्रालय असतं ना, केसरकर साहेबांना चांगलं माहिती आहे, ते मंत्रालय काही नावच लक्षात ठेवतं. दोनशे अठ्ठ्याऐंशी लोकांचा तो सभागृह, दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी कोण बोलायला उठतो, तो कसा बोलायला उठतो आणि बोलल्यानंतर काय करतो ना, ते दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघांचा तो सभागृह असतो. त्याच्यामध्ये आपल्या मागण्या पूर्ण करायच्या असतात, आपलं बोलणं समोर ठेवायचं असतं, तो सगळा प्रयत्न आम्ही करतो. केस केसरकर साहेब तर फार सिनियर आहेत, पण मी जे काय बघितलं, अनुभवलं, काही मला दहा बारा दिवस झाले, अनेक वेळा मी गॅलरीत बसून बघायचो, पाच वर्ष मी लोकसभेलाही होतो, ते काय सोपं नाहीये, सोपं नाही. आपल्याला जिल्ह्यात बसून जसं वाटतं ना तसं सोपं नाहीये वालावलकर साहेब. ते फार कधी केसरकर साहेब बोलले तुम्हाला तर ते तुम्हाला सांगतील, ते काय ते काय तसं नाहीये, ते दिसतं तसं, ते फार एक मोठं कोर्ट आहे ते. त्याच्यामध्ये आपली बाजू ठेवणं, आपली बाजू मांडणं, त्याच्यामध्ये आपला निकाल आपल्या बाजूनी लावणं, ह्याला जे जे काय करावं लागतं ना साहेब, त्यासाठी मी माझ्या स्वभावामध्ये बदल केले. माझा स्वभाव तसा तुम्हाला वाटत होता तसा कधीच नव्हता, कधीच नव्हता. असं कोणी सांगू शकत नाही की हा असा होता. आता तेव्हा काय होते, तेव्हा काय वेगळी पद्धत होती ना बोलायची वगैरे, तेव्हा काय असं नव्हतं. आणि तेव्हा माझं वय काय होतं, सव्वीस सत्तावीस. आता वालावलकर साहेब तुम्ही सव्वीस सत्तावीसचे कसे होतात मला एकदा बघायचंय.
आणि म्हणून जिथे आणि आमच्या साहेबांनी आम्हाला शिकवलं आणि स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे पण साहेब नेहमी बोलायचे की समोरच्याला ज्या भाषेत कळतं ना त्या भाषेतच बोललं पाहिजे, मग ते कोणाला आवडू दे कोणाला न आवडू दे, पण ते आपल्याला तसं केलं पाहिजे. कारण का कोणाच्या तरी गरजा असतात, तो आपल्यासाठी थांबलेला असतो, त्याचा कोणाचा कोणाचा तरी आवाज दाबलेला असतो, त्याचा आवाज जर तू झालास ना तर ती खरी समाजसेवा, ती खरी सेवा जी तुला समाजात करायची असते, असं काहीतरी तुझ्याकडून घडलं पाहिजे. आणि म्हणून त्या त्या वेळेला राणे म्हणजे संघर्ष, अनेक वर्ष आम्ही संघर्षात काढली. मधल्या अडीच वर्षाच्या काळामध्ये तर आमचं घर पाडण्यात आलं, पाडायचा प्रयत्न झाला, उद्ध्वस्त करायचा आम्हाला प्रयत्न झाले. त्याच्यामध्ये वालावलकर साहेब हे असं राहणं, तिन्ही राणे निवडून येणं ही सोपी गोष्ट नाही. कथा लिहायला लागेल. अनेक किल्ले ढासाळत होते तेव्हा आमचा राणेंचा किल्ला नाही ढासाळला, ढासळू देणारी देणारी नाही, कधी नाही. कारण का जे हिमतीने करायचं असतं ना ते हिमतीनेच करायचं असतं, त्याच्यासाठी दुसरं कुठेही त्याला कुठे तडजोड नसते. पण मी मनापासून केसरकर साहेबांना खरोखर, मला उलट केसरकर साहेबांची मदत अशी झाली माझ्या निवडणुकीला, कारण का तिकडचे जे माजी आमदार, ज्यांना मी माजी आमदार केलं, त्यांना आम्ही असं, आमचा काउंटर असा असायचा की बघा केसरकर साहेब तिकडे किती पैसा नेतायत, तिथे पैशाचे धबधबे पडतायत आणि आपल्याकडे साधे थेंब देखील पडत नाही. असं आम्ही केसरकर साहेबांचा उल्लेख आमच्या त्या मतदारसंघात करायचो की केसरकर साहेब एवढा पैसा आणायचे. संजू बोलला त्याच्या मनोगतामध्ये खरंच आहे, तुम्हाला माहिती सुद्धा नाही केसरकर साहेबांनी किती पैसा मतदारसंघात आणलाय. जर प्रत्येक गावात जर तुम्ही बघितलं, सिंधुरत्न वगैरे तर ठीक आहे, पण मंत्री म्हणून केसरकर साहेबांनी जो पैसा आणला ना, खरं तर पत्रकारांनी ह्याच्यावरती एक वेगळी डॉक्युमेंटरी करावी की केसरकर साहेबांनी मतदारसंघासाठी किती पैसा आणला. किमान तीस मिनिटाची डॉक्युमेंटरी होणार तुमची, किमान, फक्त कामं जरी सांगितली तर. म्हणून इतकी मोठी व्यक्ती आपली इकडे आमदार म्हणून आहे, म्हणून त्यांना त्यांचं केलेलं कार्य, त्यांचं केलेलं काम हे लोकांना कळलं पाहिजे, समजलं पाहिजे. ह्यासाठी आपण सगळ्यांनी त्यांना त्यांना हे करा, त्यांची साथ द्या. कारण का आता खरोखरच काम डिलिव्हर करण्याची आता गरज आहे. आज जर आम्ही करू शकलो नाही तर मग आम्ही काय उत्तर देणार, हा भाग नंतरच आहे. आज काय राजकारण बोलत नाही, पण आज तुम्ही माझा वाढदिवस साजरा करण्यासाठी इकडे जे काय जमलात, संजू परब परत एकदा मी मनापासून आपले आभार मानतो की की तुम्ही माझा वाढदिवस नेहमी साजरा करता, नेहमी काहीतरी काहीतरी नवीन आपल्या डोक्यामध्ये माझ्याबद्दलची संकल्पना असते, ती चांगलीच असते असं मी गृहीत धरतो.
कारण का संजू पण काय साधा माणूस नाही हा, तुम्हाला माहितीच असेल. सगळ्यांनी अनुभव घेतले, सगळे डोके हलवत आहेत. म्हणून मनापासून संजू परब तुमचा तो माझा भाऊच आहे, म्हणून हक्काने मी काही बोलू शकतो. मी मनापासून आपल्या सगळ्यांचे जे जे कोण आपण आहात आपल्या सगळ्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.